नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, career Making Guidance यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज महाराष्ट्र राज्यामधील सी ई टी सेल मार्फत राऊंड थ्रीचा जो काही B M S, B H M S आणि बी एम एस याच्यासाठीचा राऊंड थ्रीचा चॉईस फिलिंगची सुरुवात झालेली आहे. राऊंड थ्री हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. इथून पुढे बाद फेरी होत असते. या राऊंडमध्ये जर कॉलेज आपल्याला मिळालं तर ते घ्यावंच लागतं, नाही घेतल्यास तुम्ही ग्रुपच्या बाहेर पडता आणि जर कॉलेज मिळालं तर ते तुमचं फायनल होतं. कदाचित ते नवीन कॉलेज मिळालेलं असेल किंबहुना दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळाल्यानंतर अपग्रेड झालेलं असेल किंवा दुसऱ्या राऊंडमधले कॉलेजेस फायनल झालेलं असेल तर ते सुद्धा आपल्याला इथून पुढे होणाऱ्या चौथ्या राऊंडमध्ये किंवा स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जाता येत नाही. तर एकंदरीत आपल्या सर्वांना हा जो महत्त्वाचा टॉपिक आहे त्यामधील आज चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये एक सर्वात आनंदाची बातमी अशी आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये तिसऱ्या राऊंडसाठी एकूण बारा होमिओपॅथीज म्हणजेच B H S B H M S कॉलेजेसची नव्याने या राऊंडमध्ये स्थाप राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध झालेले आहेत. त्यामध्ये पहिलं कॉलेज आहे ते Gulabrao Patil Homoeopathic Medical College Sangli एक्केचाळीस सोळा हे कॉलेजला मान्यता आलेली नव्हती पहिल्या दोन राऊंडमध्ये, तिसऱ्या राऊंडमध्ये आलेली आहे. मोतीवाला होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज नाशिक या या ठिकाणी एक्केचाळीस एकवीस हा त्याचा कोड आहे. त्याचबरोबर K D M G Homeopathic Medical College Shirpur Dhule या ठिकाणी एक्केचाळीस तेवीस असा कोड असणारा सुद्धा कॉलेज आपल्यासाठी उपलब्ध झालेला आहे. पी एस पी एम्स महिला होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज सोलापूर याची सुद्धा या राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंगसाठी उपलब्धता आलेली आहे. पाचव्या नंबरचं जे कॉलेज आहे ते म्हणजे चामुंडा माता होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज जळगाव एक्केचाळीस पंचेचाळीस असा त्याचा कोड आहे. शरदचंद्रजी पवार होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर एक्केचाळीस अठ्ठेचाळीस असा याचा कोड आहे. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज जाळके जालके अहमदनगर एक्केचाळीस बावन्न असा या ठिकाणचा आपल्याला कोड आहे. आठव्या नंबरचं college Mahalakshmi Homeopathic Medical College and Research Centre Satara, याचा अगोदर महालक्ष्मी नावानं एक होम फिजिओथेरपी कॉलेज आहे, हे आठव्या नंबरचं कॉलेज आहे, एक्केचाळीस चोपन्न असा त्याचा कोड आहे. Late Missus Hausabai Jain Homeopathic Medical College Kolhapur, Jain मायनॉरिटीचं college आहे, एक्केचाळीस सत्तावन्न हा त्याचा कोड आहे. दहाव्या नंबरचं जे कॉलेज आहे ते म्हणजे Ashokrao Mane Homeopathic Medical College Hospital Vadgaon Kolhapur, हे या कॉलेजचं एक जो कोड आहे तो एक्केचाळीस एकाहत्तर असा आहे. या कॉलेजचं एक बी एम एस कॉलेजसुद्धा आहे आणि आता ह्यांनी होमिओपॅथिक कॉलेज सुरू केलेलं आहे. अकराव्या नंबरचं कॉलेज आहे Gurumauli Homeopathic Medical College and Hospital, Jalna, त्रेचाळीस छत्तीस असा याचा कोड आहे. त्याचबरोबर शिवाजीराव क्षीरसागर होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज, बीड, त्रेचाळीस सदोतीस असा याचा कोड आहे. या सर्व कॉलेजेसचे राऊंड थ्रीमध्ये चॉईस फिलिंगसाठी नव्याने उपलब्ध झालेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये चॉईस फिलिंग करायचं आहे, याच्यामध्ये याचा नंबर तुम्ही लावू शकता. खूप कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना यामध्ये नंबर लागू शकतात. जवळपास बारा कॉलेजेसमध्ये नव्याने सीट्स उपलब्ध असल्यामुळे जवळपास एक हजारच्या आसपास आसपास आठशे नऊशे आसपास सीट्स उपलब्ध झालेले आहेत. आयुर्वेदिक कॉलेजमध्ये सुद्धा सात नवीन कॉलेजेस आणि काही जुन्या कॉलेजेसला सुद्धा मान्यता म्हणजे किंवा या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगसाठी उपलब्धता झालेली आहे. त्यामुळे पंधराशेच्या आसपास यामध्ये सीट्स उपलब्ध झालेले आहेत. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना करिअरचा मार्ग सुकर बनावा यासाठी हा जो आम्ही करिअर माझ्या career Making Guidance च्या माध्यमातून आम्ही तुम्हाला जो काही प्रत्येक टप्प्यावरती व्हिडिओची सिरीज दिलेली असते, ते सिरीज सिरीज आवडली तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.